नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग आता येणाऱ्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे. इथे अर्जुन चैतन्य दोघेही इतके स्पीड चालत असतात की आणि इकडे कुसुम आणि सायली बसस्टँडवर बसलेले असतात. सायली इतकी अस्वस्थ असते की तिला अर्जुनची खूप आठवण येत असते. तिला असं वाटत असतं की काहीतरी चमत्कार व्हावा आणि अर्जुन सर माझ्या आयुष्यात यावे असं तिला वाटत असतं. अर्जुनला सुद्धा असंच वाटत असतो. अर्जुन इतका जोरात गाडी वाजवत असतो की चैतन्य म्हणतो, अरे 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 अर्जुन थांब, आपण डाव सायली वहिनीकडे जाणार नाही, डायरेक्ट वर जाईल असं गाडी चालवलं सर, जाऊ दे रे, सायलीशिवाय जगून काय उपयोग आहे, अरे तुझं जाऊ दे पण मला तरी हे कर, असं चैतन्य म्हणतो. मग अर्जू अर्जुन लवकर जाऊन पोचतो बसस्टँडवर. सायली तिथे बसलेली असतो. तो सगळीकडे शोधाशोध करत असतो सायलीची आणि सायलीची पण सायली अर्जुन सरांना बघितलेली असते. तिनं त्याला त्रास देऊ द्यायचं नको म्हणून ती बॅग घेऊन निघून जात असते. अर्जुनने तितक्यात तिथल्या बसस्टँडवरील माईक घेऊन सायलीला म्हणतो की मिसेस सायली थांबा, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, I love you Missus Sayali असं म्हणल्यावर सगळेजण टाळी वाजवतात. अर्जुन इतकी इतका खुश झालेला असतो की सायली मला तुम्ही खूप आवडता, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. मग त्यावर सायली बॅग खाली फेकते आणि अर्जुनकडे धावत जाऊन त्याला मिठी मारते. सायलीला सुद्धा हेच हवं असतं. तिला इतकं छान वाटत असतं की तीसुद्धा अर्जुनवर खूप प्रेम करत असते. मग आता येणाऱ्या भागात अर्जुन आणि सायलीचं ठरलं तर मग झालेलं असतं. सायलीला सायली आता अर्जुनची झालेली असते कायमची. मग मग अर्जुन आणि सायली आता घरी जातील, त्यांना सगळे स्वीकार करतील का पाहूया. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन अपडेट्स आपल्यासाठी येत राहतील. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा. Thanks for watching.